C Marathi, चर्चाही होणारच.
अडकूर जिल्हा परिषदेचे राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार शीतल संभाजीराव देसाई तर पंचायत समितीचे उमेदवार शिवाजी तुप्पट यांच्या प्रचार रॅलीला जनतेकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. नागनवाडी, कोरज, कोनेवाडी, कुर्तनवाडी, नागवे या गावातून नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. यावेळी शीतल संभाजीराव देसाई यांनी घरोघरी भेटी देत मतदारांशी संवाद साधला. सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही रिंगणात उतरलोय. मूलभूत विकासाची भूमिका स्पष्ट करत त्यांनी आगामी निवडणुकीत विजयी करण्याचं आवाहन केलं. मतदारसंघातील विविध गावांमधून नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत करत पाठिंबा दर्शवला. प्रचारात त्यांनी मतदारांना आवाहन करताना म्हणाले की निवडणुकीपुरती तोंड दाखवणाऱ्या उमेदवारांना संधी देण्यापेक्षा जे तुमच्या सेवेला 24 तास हजर असतील अशा अनुभवी उमेदवारांना संधी द्या. आमचे दोन्ही उमेदवार भ्रष्टाचाराचा आरोप नसलेले, स्वच्छ प्रतिमेचे असून सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. त्यांनी लोकांसाठी योगदान दिलंय. त्यामुळं आमच्या उमेदवारांना भरभरून आशीर्वाद देत विजयी करा, अशी यावेळी भावनिक साथ संभाजीराव देसाई यांनी घातली. तर जनतेनं संधी दिली तर महिलांचे प्रश्न व विकास कामं मार्गी लावण्याचा संकल्प केल्याचं राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार शीतल संभाजीराव देसाई यांनी सांगितलं. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.